श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेक्षकांनो, स्वागत आहे तुमच्या आवडत्या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण एक अत्यंत गुप्त व प्रभावी उपाय जाणून घेणार आहोत. तुम्ही अनेकदा अनुभवले असेल की घरात पैसा येतो, पगार मिळतो, व्यवसाय चांगला चालतो, पण तरीही पैसा साठत नाही. खर्चाचं ओझं कमी होत नाही. अचानकच मोठे खर्च उद्भवतात. आरोग्य बिघडणार, मशिनरी खराब होणार, कर्ज वाढत जाणार आणि अखेर हताश मनस्थिती. आज आपण अशाच परिस्थितीला आळा घालणारा अत्यंत साधा पण प्रभावी उपाय जाणून घेणार आहोत. तो म्हणजे तुळशीच्या कुंडीत एक विशिष्ट वस्तू ठेवणे आणि ही एक कृती तुमच्या जीवनात बदल घडवू शकते. चला तर मग सुरुवात करूया. तुळशीचे महत्त्व, अध्यात्मक आणि ऊर्जा. तुळस ही भारतीय संस्कृतीमध्ये केवळ एक औषधी वनस्पती नाही, तर ती एक जिवंत देवी मानली जाते. तुळस माता ती तिच्या ऊर्जेला शुद्ध ठेवते, नकारात्मक शक्तींना दूर ठेवते आणि तिच्या उपस्थितीमुळे वास्तूमध्ये सात्विकता टिकवते. शास्त्रानुसार तुळशीमध्ये साक्षात लक्ष्मीचं निवासस्थान आहे. जिथे तुळस असते तिथे दरिद्रता राहत नाही. पण केवळ तुळस लावल्याने पुरेसे होत नाही. तिची योग्य पद्धतीने सेवा, पूजन आणि योग्य उपाय केल्यास ती आपल्या जीवनात धनसौख्य आणि समाधान आणते. घरामध्ये होणाऱ्या सततच्या खर्चाचे काही आध्यात्मिक कारणे आहेत. 1. वास्तुदोष. घरात पूर्व उत्तर दिशेला अडसर. 2. तुटलेली तुळस किंवा तिची दुर्लक्ष. 3. घरात नेहमीचा वाद, तणाव. 4. तुळशीजवळ अपवित्र वस्तू ठेवणे. 5. गुरुदेव यांचा अपमान किंवा विस्मरण. या सर्व गोष्टी लक्ष्मीला नाराज करतात आणि त्यामुळे घरात आर्थिक संकट सुरू होतात. उपाय, तुळशीमध्ये ही वस्तू ठेवा. आता आपण पाहूया तो अद्भुत उपाय. तुळशीमध्ये केशर ठेवा. हो, केवळ एका छोट्याशा चांदीच्या वाटीत किंवा पत्रावळी केसर ठेवून ते तुळशीच्या कुंडीत ठेवले की चमत्कारिक फरक जाणवतो. का ठेवावं केशर? 1. केशर हे अत्यंत पवित्र आणि तेजस्वी पदार्थ मानला जातो. केशरमध्ये तेज, उष्णता आणि समृद्धीचे गुणधर्म असतात. जेव्हा आपण तुळशीमध्ये केशर ठेवतो तेव्हा तुळशीची ऊर्जा त्या केशरच्या माध्यमातून संपूर्ण घरात प्रसारित होते. केशर लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे ती प्रसन्न होते. तुळशीच्या मुळाजवळ केशर ठेवल्याने घरात होणारा अनावश्यक खर्च हळूहळू थांबतो. उपाय कसा करावा? दिवस निवडा. कोणताही गुरुवार, शुक्रवार किंवा पौर्णिमा योग्य दिवस असतो. स्नान, ध्यान. सकाळी लवकर उठून स्नान करून पवित्र वस्त्र धारण करा. पूजा व साहित्य: एक चांदीची किंवा तांब्याची छोटी वाटी, शुद्ध केशर, तुळशीला पाणी, गंध, फुले. तुळशीची पूजा कशी करायची? तुळशीला ओवाळून ताजं पाणी अर्पण करा. केशर ठेवण्याची प्रक्रिया. केशराची थोडीशी मात्रा वाटीत घ्या. तुळशीच्या कुंडीत मुळाजवळ ठेवावी. मंत्र: ओम श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः. या मंत्राचा 11 वेळा जप करावा. हा उपाय केवळ एकदा न करता दर शुक्रवारी किंवा महिन्यातून 2 वेळा करावा. तुळशीजवळ नेहमी पवित्रता राखा. तिथे घाण, चिखल, चप्पल इत्यादी ठेवू नका. तुळशीला पाणी अर्पण करताना ओम शुभ प्रभाये नमः म्हणावं. तुळशीचे कुंड पूर्व किंवा उत्तर दिशेला ठेवावेत.
तुळशीभोवती छोटं रांगोळी चौकटीत पूजन करा. रोज संध्याकाळी तुळशीसमोर दिवा लावणे अत्यंत शुभ असतं. काय होईल या उपायामुळे? अनुभवावरून समजले फायदे. घरातील खर्च नियंत्रणात येते, अनावश्यक कर्जे थांबतात, घरातील शांतता वाढते, मानसिक ताण कमी होतो, पैशांची बचत होऊ लागते, कामामध्ये यश येऊ लागतं, वैवाहिक जीवन सुधारतं. केशरमध्ये काही नैसर्गिक ऊर्जात्मक गुणधर्म आहेत. जेव्हा केशर आणि तुळशी एकत्र येतात तेव्हा त्या ठिकाणी एक प्रकारची सकारात्मकता ऊर्जा तयार होते, जी वातावरणात प्रसारित होते. या ऊर्जेमुळे घरात प्रसन्नता निर्माण होते आणि आर्थिक निर्णय अधिक योग्य होतात. तुळशीमध्ये केशर ठेवताना तो खराब होणार नाही याची जबाबदारी घ्या. एकदा ठेवलेले केशर 8 दिवसांनी बदलावं. ही वस्तू ठेवताना मनशुद्ध असावं, राग किंवा लोभ मनात असू नये. महिन्यातून किमान 2 वेळा तुळशीची विशिष्ट पूजा करा. जर केशर उपलब्ध नसेल तर खालील वस्तू देखील तुळशीमध्ये ठेवल्यास परिणामकारक असतात. 1 रुपयाचं नवं नाणं, गंध किंवा कस्तुरी, कामगंध, सुगंधित फुलं, चंदन. पण केशर हा सर्वोत्तम आणि प्रभावशाली आहे. शेवटी एक गोष्ट लक्षात ठेवा, धनाच्या प्रवाहाला चालना देण्यासाठी केवळ बाह्य उपाय नव्हे तर अंतःकरणातील श्रद्धा, भक्ती आणि सात्विकता हवी. तुळस हे केवळ एक झाड नाही, ती आपली कुलदेवी आहे. तिचं रक्षण, पूजन आणि सेवेमुळे आपली लक्ष्मी प्रसन्न करू शकते. तर मित्रांनो, आजचा उपाय तुम्हाला कसा वाटला? तुळशीमध्ये केशर ठेवल्याने खर्च थांबतो. हा उपाय जरी छोटा वाटला असला तरी त्याचे परिणाम मोठे आहेत. हा उपाय एकदा करून नक्की पहा. तुमच्या जीवनात काय फरक पडतो ते तुमच्या अनुभवातून समजेल. कृपया व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. शुभ लाभ असो. जय तुळसामाई, जय लक्ष्मी माता.